नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, कांदा भारतीय खाद्य संस्कृतीतील एक महत्त्वाचा घटक. अगदी लोकल लेवल ते ग्लोबल लेवलपर्यंतची जी काही लोकं आहेत ती कांद्याचं सेवन अगदी आवडीनं करत असतात. भारत तसा कृषीप्रधान देश आणि शेतकरी भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा. प्रचंड मेहनत करून शेतकरी शेतामध्ये त्या ठिकाणी कांदा हा 90 ते 95 दिवसामध्ये त्या ठिकाणी पिकवत असतो. परंतु याच कांद्याला जर बाजारभाव नाही मिळाला तर शेतकऱ्याच्या कष्टाचं चीज त्या ठिकाणी होत नाही आणि आता तशीच काहीशी परिस्थिती होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. सध्या जर का आपण मार्केटमध्ये जर चौकशी जर केली तर कांद्याला 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळतोय. शेतकऱ्याचं अर्थकारण फिरवणारा प्रमुख नगदी पीक म्हणून कांद्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं, परंतु याच कांद्याला बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी हा हतबल झाला आहे. एकतर शेतकऱ्यानं त्या ठिकाणी रब्बीचा जो काही कांदा आहे तो 5 ते 6 महिने त्या ठिकाणी साठवलेला आहे. दुसरीकडे 10 ते 15 दिवसापूर्वी झालेली जी काही अतिवृष्टी आहे तर त्या अतिवृष्टीमुळे जी काही नवीन लागवड आहे, लेट खरीप आणि खरीपाची जी काही लागवड आहे ती जवळपास सगळीच त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेली आहे. यासोबतच त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कांद्याच्या चाळीमध्ये देखील पाणी शिरून कांद्याचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. सध्या चालू असलेला ऑक्टोबर महिना आणि या ऑक्टोबर महिन्यामध्ये कांद्याला बाजारभाव हे असतातच असतात, परंतु यावर्षी शेतकऱ्याचं पूर्ण कांद्याचं गणित हे जणू फसलं की काय असं शेतकऱ्याला त्या ठिकाणी वाटत आहे. आणि याचमुळं नेमके ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभाव कसे असणार या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती, अतिवृष्टीमुळे जी काय नुकसान झाली तर या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कांद्याला कसे असू शकतात या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव नेमके कशावरती अवलंबून असतात हे समजून घेणं फार त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. याच्यामधले पहिला प्रमुख महत्त्वाचा जो काय घटक आहे तो म्हणजे कांद्याचं लागवड क्षेत्र. आता कांद्याचं लागवड क्षेत्र जेवढं जास्त असेल तेवढी मार्केटमध्ये जी काय आवक होणार आहे ती त्या ठिकाणी आता जास्त होणार आहे. आणि मार्केटमध्ये आवक जर जास्त झाली तर मागणी आणि पुरवठा यांचं गणित हे बिघडतं आणि परिणामी कांद्याचे बाजारभाव हे कोसळतात. याचा अनुभव आपण गेल्या 6 महिन्यांपासून त्या ठिकाणी घेत आहोत. यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी निर्यात. निर्यात जर कांद्याची राज्यातून किंवा देशातून परदेशात जर झाली तर परकीय चलन त्या ठिकाणी राज्यात आणि परिणामी देशात येत असतं आणि त्यामुळं कांद्याला बाजारभावही त्या ठिकाणी वाढत असतात. यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवामानातील बदल. जो काय हवामानातील बदल होत असतो या बदलांवरती देखील त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून असतात. कारण गेल्या महिन्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमुळं जवळपास राज्यातील 80% कांदा पिकाचं नुकसान झालं आहे आणि यामुळे शेतकरी हा प्रचंड हतबल झालेला आहे. यामध्ये कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार खरीप आणि लेट खरीपचा जो काय कांदा आहे त्यामध्ये जवळपास 40,000 हेक्टर कांदा लागवड ही त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे बाधित झालेली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता हे नुकसान तर एकीकडे झालं, पण दुसरीकडे बाजारभावही त्या ठिकाणी मिळत नाहीयेत. येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये हा जर कांदा तो मार्केटमध्ये जर आला असता तर कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी प्रभावित झाले असेल, परंतु आता हा कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणार नाही. परिणामी मार्केटमध्ये पुढे जाऊन कांद्याचा तुटवडा हा त्या ठिकाणी येऊ शकतो. आता बघा, यानंतरची दुसरी बाजारभाव वाढीसाठी सर्वात महत्त्वाची जी काय गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याचे जे काय लागवड क्षेत्र आहे ते लागवड क्षेत्र आता त्या ठिकाणी घटलेलं आहे.
हे लागवड क्षेत्र घटलेलं असूनच सध्या बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी कांद्याचं जे काय रोपवाटिका आहे किंवा रोप तयार जे काय केलेलं आहे ते रोपसुद्धा त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पाण्यात गेलेलं आहे. यासोबतच त्या ठिकाणी जे काही कांद्याचे प्लॉट आहेत किंवा ज्यांचा कांदा जवळजवळ 1 ते 1.5 महिन्याचा झाला आहे तर त्या कांद्यावरती सध्या त्या ठिकाणी जे काय आपण त्याला धुकं म्हणतो ते धुकं पडत असून रात्री जे काय दव पडतं, आता या दवामुळं सुद्धा कांद्याच्या पाती या त्या ठिकाणी पिवळ्या पडण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. परंतु हा जो काही रोग आहे हा रोग जर आटोक्यात जर नाही आला तर हे कांदा पीकसुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्याचं वाया जाऊ शकतं. बघा, आता बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी आता जो काही लेट खरीपचा जो काही कांदा आहे किंवा ज्याला आपण रब्बीचा कांदा म्हणतो त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी पूर्वतयारी किंवा रोपवाटिकांचं त्या रोपवाटिकांमध्ये बियाणं टाकण्याचं काम हे त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु अतिवृष्टीमुळे यासुद्धा रोपवाटिकांचं कमी जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि याचा जो काय डायरेक्टली फटका आहे तो त्या ठिकाणी कांदा लागवडीवरती येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. बघा, आजच जर का आपण कांद्याचे जर का बाजारभाव बघितले तर आजच कांद्याचे बाजारभाव हे 3 ते 4 रुपयाने त्या ठिकाणी वाढलेले आहेत आणि कांद्याच्या मार्केटमध्ये आता जो काही सरासरी दर आहे ते 15 ते 16 रुपयांच्या घरामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. परिणामी कांद्याच्या रोपाचं नुकसान, यासोबतच खरीप आणि लेट खरीपच्या जो काही कांद्याचे प्लॉट आहेत तर त्याचं धुकं आणि दव यामुळे त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान होत आहे. यासोबतच त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे सुद्धा याच्या अगोदर त्या ठिकाणी कांद्याचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. त्यामुळे ऑक्टोबरच्या मध्यावरती किंवा ऑक्टोबरच्या 10 तारखेच्या नंतर कांदा बाजारभावामध्ये एक मोठी उसळी त्या ठिकाणी येऊ शकते असं बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. परिणामी ऑक्टोबरच्या मध्यावरती किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये कांद्याचा बाजारामध्ये त्या ठिकाणी तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे असं देखील त्यांनी त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी 2500 ते 3000 रुपयाच्या घरामध्ये त्या ठिकाणी असू शकतात असं बऱ्याचशा बाजारभाव अभ्यासकांना त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कांदा जर असेल तर कांद्याचं तुम्ही जे विक्रीचं नियोजन करणार आहे ते दररोजचे बाजारभाव पाहून तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमचा झालेला खर्च आणि प्लस नफा हा त्या ठिकाणी भेटून जाईल.